विषय भागाला भाग आ आ पती गुणाचा बाप कुणाचा पती कुणाचा बाप कुणाचा कधी कळलं नाही गेली भरताची आई राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघन या एक बंधू भरत त्याची आई काही काही विषय हुआ भरत उहांना बोलायचं आम्हाला काम नाही विषयाला विषय म्हणायचं का बघा या चारचा उघात हिच्या घालूया बोग चार चौघात हिचा घालूया बोकात लग्नाचा विषय गुवा भरत कुवांच्या गोरी मातेच्या मंदिरात भरत यांचं लग्न विवाह हा पार पडला म्हणायचे काय चार या चौघात हिच्या घालूया भोकात घालू नाकात नाकात काढू या वरात Yeah. <laughs>

प्रश्न शाहिराने जो आम्हाला प्रश्न विचारला होता त्यांचं आम्ही उत्तर या रंगमंचावर फोडलं होतं रसिक प्रेक्षकांना साक्षी ठेवून गुरुवार यांच्या आदेशानं प्रश्नाचं उत्तर फोडलं शाहिरांना ते मान्य नाही असो शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे ते शास्त्राद्वारे अपेक्षित होतो व आम्हाला सुद्धा ते मान्य नाही असो शाहिरी मुद्रा करे या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या मनसुद्धा मनपासून तिथून आलेलं पारदर्शिक असं आहे सुप्रिया सुरेश पाड्या पाचशे तुकाराम कृष्ण रामाडे पाचशे आणि सहपरिवार समीर इंदुळेकर आणि सहपरिवार पाचशे लक्ष्मी शांताराम कोसंबे एकशे एक ऋत्व रवींद्र कराडे दोनशे एक विघ्नेश तांबे पाचशे एक रोशन हिराजी कुसम दोनशे एक उल्हास उमाजी बाईन पाचशे एक अरुण जाधव एक हजार एक या सर्व पक्षीजातांची शाही स्वप्नील बाईन शाहीरी मुजरा करतो ऋणे आहे धन्यवाद वा राग नसावा लोभ असावा शाहिरांचं रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे आपल्या शाहिराचं काम आहे राग नसावा लोभ असावा शक्तीच नियमानुसार मानान सन्मानानं आदरानं आरतीला बोलवते व आरतीला या पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर गणपती मांडीवर my